या, ओके.
सर, आज अ, विकास महामंडळ जे आहे अ, अण्णासाहेब, त्याचा तुम्ही आढावा घेतलाय. काय परिस्थिती एकंदरीत आमच्या जिल्ह्यामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये काय परिस्थिती?
मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लवकरात लवकर एल वाय काढून देतो, कर्ज मंजूर करून देतो, केस अपलोड करतो या नावाखाली काही ई सेवा केंद्र, सी एस सी सेंटर आणि काही खाजगी सायबर कॅफेवाले प्रचंड लाभार्थ्यांची लूट करतात. आणि एकंदरच या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये महामंडळांना व्यवसायासाठी कर्ज देण्यासाठी राष्ट्रीयकृत बँका थोडा हात मागे घेते. आणि म्हणूनच आज कलेक्टरला आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये आज आम्ही बैठक घेतली आणि कलेक्टर साहेबांनीही राष्ट्रीयकृत बँकांना बरोबर खडसावून सांगितलेलं आहे की यदा कदाचित जर पुढच्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये आम्हाला याच्यामध्ये तुमच्या योजनेअंतर्गत कर्ज दिलेलं परिवर्तन दिसलं नाही तर मग आम्हाला जो निधी देतो आम्ही तो निधी थांबवण्याची वेळ त्या ठिकाणी येईल.
साहेब, महामंडळाचं उपकेंद्र आपण बीडला करतोय असं आपण काल सांगितलं. नेमकं काय कारण आहेत, कधीपर्यंत हे साधारणतः सुरू होईल?
खरं म्हणजे छत्रपती संभाजीनगर हे आमचं केंद्र आहे, परंतु बीडमध्ये आम्हाला मराठवाड्याचं उपकेंद्र त्या ठिकाणी सुरू करायचं आहे. एकंदरीत काही महिन्यापासून बीडची परिस्थिती पाहता आणि बीडपासून हिंगोली, परभणी, त्याचबरोबर धाराशिव, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आणि थोडंसं अंतरावरती आमचं नांदेड आहे. म्हणून बीडमध्ये जर आम्ही एखादं उपकेंद्र काढलं तर नक्कीच लोकांमध्ये व्यवसाय करण्याची एक प्रवृत्ती निर्माण होईल आणि त्या उपकेंद्रामध्ये कमीत कमी आठवड्यातून चार दिवस तरी मी स्वतः लक्ष घालून काम करणार आहे. आणि म्हणून आम्हाला मराठवाड्यामध्ये लाभार्थी वाढवायचे, व्यवसाय करणाऱ्या तरुण कार्यकर्त्यांना पाठबळ द्यायचे.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबईत आंदोलनाची हाक देणार आहेत, आंदोलन पुकारणार आहेत.
मला खरंच याची काय कल्पना नाही आहे. मी मागच्या आठवड्यामध्ये पंढरपूरच्या दौऱ्यामध्ये होतो. आम्ही जनता दरबार सुरू केलेला आहे. आम्ही महामंडळाच्या मुद्द्यावरती लाभार्थ्यांना भेटतोय, कलेक्टरची बैठक घेतोय, बँक घेतोय. त्यांनी काय भूमिका घेतली याची मला काहीच कल्पना नाही.
अण्णासाहेब पाटील महामंडळासाठी प्रशासनाने अ, ही करणं गरजेचं आहे, जनजागृती, पण तेवढी होत नाही आहे. लोकांना त्याच्यात माहीत नाही. तुम्ही जे मग मगाशी बोललात त्याच्यापैकी बेसिक मुद्दे होते ती पण बऱ्यापैकी लोकांना माहीत नाही आहेत, त्याच्यामुळे अडचण येते.
आम्ही एस टी महामंडळामधून जाहिराती देतो, आम्ही बॅनर्स लावतो, पोस्टर्स लावतो, होल्डिंग्ज आम्ही त्या ठिकाणी घेतो आणि ते जरी कमी पडलं तर परत आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आम्ही सुरू करू. आम्ही एस टी स्टँडवरतीही जिंगल्स, म्हणजे एस टी स्टँडर्डवरती जो एस टी स्टँडनी जो एस टीमध्ये प्रवास करतो अशा लोकांना कळवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रचार करत असतो. आम्ही ह्याच्यामध्ये अजून थोडा वाढ त्या ठिकाणी करू.
साहेब, राष्ट्रीयकृत बँकांची कुठंतरी उदासीनता पाहायला मिळते कर्ज वाटपाच्या संदर्भात.
स्टेट बँक ऑफ इंडियाने गेल्या वर्षामध्ये माझ्या माहितीप्रमाणे फक्त दहा का पंधरा लोकांनाच कर्ज दिलेलं आहे. सगळ्यात वाईट गोष्ट आहे.
अठ्ठावीस धाराशिव जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस शाखा आहेत, बँक ऑफ महाराष्ट्राचे चौदा शाखा आहेत, पण ते कर्ज का देत नाही? ज्या वेळेला त्यांना विचारण्यात आलं त्यावेळेला त्यांना उत्तर देता आलं नाही, कारण एकतर परप्रांतीय दर दोन तीन वर्षात त्यांच्या बदल्या आणि हिंदी भाषिक आहेत, म्हणून आपल्या हे महामंडळाची योजना महाराष्ट्रापुरती आणि मराठी माणसांसाठीच असल्यामुळे त्यांचा टाळाटाळ होत आहे. परंतु पुढच्या काही महिन्यामध्ये कलेक्टर आणि आम्ही आणि एल डी एम एक टीम तयार करून आम्ही त्याच्यामध्ये काम करू आणि हा ग्राफ वाढवू असं मलाही त्या ठिकाणी विश्वास आहे.
महामंडळाचं काम जोरात जोरात सुरू आहे, मात्र अजून भौतिक सुविधा मिळत नाहीत कर्मचाऱ्यांना.
महामंडळाची
कुठलं कार्यालय अजून जिल्हा स्तरावर नाही.
ही वस्तुस्थिती आहे काय की आमचं महामंडळ पहिल्या स्किल डेव्हलपमेंटला होतं, कालांतराने उद्धव ठाकरेंच्या काळात ते प्लॅनिंगनं नेलं आणि आजपर्यंत प्लॅनिंगवाल्यांनी आम्हाला जागाच दिली नाही. आणि दुर्भाग्याने आमच्या प्रशासकीय म्हणजे महामंडळामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्याला तरी वाटलं पाहिजे की आम्ही चांगल्या गाडीनं फिरतोय, ए सीमध्ये बसतोय, तर आमचा बीडचा कर्मचारी कसा आहे, आमचा धाराशिवचा कर्मचारी कसा बसतो, जालन्याचा कर्मचारी कसा बसतो, प्रवास कसा करतो, त्यांना पगार वेळेवर देतो का नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण ठीक आहे, चाललंय, आता प्रयत्न करतोय काय काय बदल करण्याचा.
नॅशनल बँकेच्या मॅनेजरला म्हणजे त्यांना बोलण्यासाठी किंवा त्यांना सांगण्यासाठी जे जिल्हाधिकारी आहेत त्यांना अधिकार नाही आहे.
सर महा
आता धाराशिव जिल्ह्यामध्ये काही गुन्हे दाखल केले होते, पण ते मागं घ्यावं लागले गुन्हे, कारण त्यांना अधिकार नाही आहे. त्यांना अधिकार नसल्यामुळं बऱ्याच लोकांना कर्ज मिळत नाही, कारण त्यांना सांगता येत नाही आहे. त्याबाबत तुम्ही काय प्रयत्न करणार आहात का?
एकेकाळी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एखाद्या राष्ट्रीयकृत बँकांनी जर शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारलं तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अशा प्रकारची भूमिका घेतली होती. मी जरा या विषयावरती सखोल अभ्यास करून जर एखाद्या नॉन मराठी मॅनेजरनी जाणीवपूर्वक सगळे काय कागदपत्र व्यवस्थित असताना देखील पण जर कर्ज नाकारलं तर नक्कीच आम्ही साहेबांना एकदा कानावर घालून अशा प्रकारचं पाऊल आम्ही त्या ठिकाणी उचलू, यांच्यावरती महामंडळ म्हणून आम्ही गुन्हे दाखल करू.
सर महामंडळाची सगळी प्रोसेसिंग ऑनलाईन आहे आणि ऑनलाईन ऑनलाईन फसवणूक होते.
Okay
ज्या ठिकाणी फॉर्म भरतात त्या ठिकाणी जास्त पैसे आकारले जातात. यासाठी तुम्ही काय हे करणार आहे?
लाभार्थ्यांनी जागरूक झालं पाहिजे. एल वाय काढायला एक रुपया लागत नाही तरी लोक दहा दहा हजार रुपये देतात, हे आश्चर्य आहे. व्याज परतावा मिळवून देण्यासाठी काही लोक त्या ठिकाणी टक्केवारी आमच्या कराडमध्ये पाच टक्केप्रमाणे पैसे घेतात, म्हणजे पंधरा लाखाला पंच्याहत्तर हजार रुपये. आता इथं तर काय परिस्थिती असेल विचार करा, ग्रामीण भाग आहे, दुष्काळ भाग आहे, त्याच्यामुळे सरकारी योजना असल्यामुळे लोक जास्त देत असतील, परंतु लाभार्थ्यांनी सावध झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे. आणि एखादा ई सेवा केंद्र अशा प्रकारे पैसे मागत असेल तर स्वतःहून त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हे आपण केलं तर उपयोग आहे. मी कराडमध्ये केलं, मी स्वतः तक्रार दिली आहे डी वाय एस पीला. आता लाभार्थ्यांनी पण पुढे आलं पाहिजे, त्यांची जबाबदारी आहे ना.
okay thank you.